नमस्कार, मी बाळातनीचं गाणं म्हणते. ये ग नऊ ये महिन ग 9 दिवस थकली, अंजन माझे बाई दिवस थकली. येर देशीन देशीन देवा वाट, रगाई चिखली चिखली गुतली. अंजन माझे बाई चिखली गुतली. हे ग बाळा ग बाळा ग तीन बाई, ववा शापा ग शापा ग तुला हावा. अंजन माझे बाई शापा ग तुला हावा. हे ग हळूच हळूच टाक पायी, राधा जलम जलम झाला नवा. अंजन माझे बाई जलम झाला नवा. हे ग बाळा ग बाळा ग तीन बाई, गे ग शापाची शापाची सगडी. अंजन माझे बाई शापाची सगडी. हे ग तुला ग तुला ग पांघरया, हौशा कंताची कंताची गोंगडी. अंजन माझे बाई कंताची गोंगडी. असं कावर कावगडीन पाणी का, असं कावर कावगडीन पाणी. पाणी घाली र घाली र नाना राग, अंजन माझे बाई घाली ना नाना राग. मैना माझी र माझी र बाळा तीन, सगडीचा रडीचा र दूर लाग. अंजन माझे बाई डीचा ना दूर लाग. हे ग काव ग काव गडीन पाणी, पाणी घालीना घालीना नाना भाऊ. अंजन माझे बाई घालीना नाना भाऊ. सांगते सांगते दादा तुला, र कावडीला रडीला र कुकू लावू. अंजन माझे बाई डीला र कुकू लावू.